मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक नातावरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सूरज गाक्षू शेतीच्या ग कामाला ना ते तर मळ्यात ग गेले. सूरज गाक्षू शेतीच्या ना कामाला ग ते तर मळ्यात न गेले. बाई ग अक्षय बाळाला इंजिनियरचे कॉल आले. बाई ते अक्षय बाळाला इंजिनियरचे कॉल आले. बाई ते सूरज बाळानं त्याला हैदराबादला पोचविले. बाई ते सूरज बाळानं त्याला हैदराबादला पोचविले. बाई ग शेतीचे ना काम माईनं 14-15 वर्षे केले. बाई ते शेतीचे ग काम माईनं 14-15 वर्षे केले. बाई ते सूरज बाळाला नंतर कळाया लागले. बाई ते सूरज बाळाला नंतर कळाया लागले. बाई ते शेतीचे ना काम त्यांनी हातात घेतले. बाई ते शेतीचे ना काम त्यांनी हातात घेतले. मग ट्रॅक्टर ग कांद्याचे ना त्यांनी मार्केटला नेले. ट्रॅक्टर ग कांद्याचे ना त्यांनी मार्केटला नेले. खंड्याची ग खंड्या गहू त्यानं शेतात पिकविले. खंड्याची ग खंड्या गहू त्यांनी शेतात पिकविले. बाय ग माई माझ्या माईच्या ना बाई अजून हातात नाही आले. माझ्या माईच्या ना बाई अजून हातात नाही आले. मग ते अक्षय बाळानं तिकीट ग बुक केले. मग ते अक्षय बाळानं तिकीट ग बुक केले. माईला ना ताईला ग आविदे पायाला ना नेले. माईला ग ताईला ना आविदे पायाला ग नेले. बाई माझे आठ नातू श्रावण बाळासारखे जन्माला आले. बाई माझे आठी नातू श्रावण बाळासारखे जन्माला आले. बाई आजी बाबाचे नान किती का ग लाड केले. बाई आजी बाबाचे ना किती का ग लाड केले. त्यांचे कौतिक पाहून आजी बाबाच्या हृदयात हसू आले.